आज पण मी माझ्या आवडीचा बेत केला आहे. मस्त गरमागरम वाफळता असा भात आणि सोबत पालकाची पातळ भाजी. आमच्याकडे खरं तर याला गरगट्ट म्हणतात. खूप भारी लागते आणि करायला इतकी सोपी आहे ना. खरं तर मला आणि उत्कर्ष आमच्या दोघांना आवडते. मुलं शाळेत गेलेली आहेत, डब्याला आपली साधी बटाट्याच्या काचऱ्या केल्या आणि आम्हाला ही मस्त गरगट्टी भाताबरोबर भारी लागते. तर आमच्या घरची सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, कसे आहात सगळेजण? अजून एका मिनी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आपला हा नवीन चॅनल आहे Sarita's kitchen food and blogs. Subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यावर मी माझ्या घरामध्ये मी स्वयंपाक करत असतानाचे मिनी ब्लॉग शेअर करत असते. काल रात्री काय झालं, मला पालकाची गरगट्टी खूप आवडते. मला पालक खावासा वाटला म्हणून संध्याकाळी येता येता पालक घेऊन आले. बाहेर फिरायला गेले होते तेव्हा पालक निवडून ठेवला स्वच्छ आणि आज मस्त आमच्या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीची पालकाची गरगट्टी म्हणजे पालकाची पातळ भाजी शेअर करणार आहे. मला खरं तर लहानपणी पालकाची भाजी अजिबात आवडायची नाही, मी आईवर खूप चिडायचे. पण आता मला ती इतकी आवडते की असं कधीतरी आठवण आली की असं वाटतं नाही मला आता पालकाची गरगट्टीच खायची. अशी भाकरीसोबत किंवा भाताबरोबर चुरून खायला किती भारी लागते ना. तर त्यासाठी इथं मी एक जुडी पालक घेतला आहे. तर आपल्याला पहिल्यांदा पालक स्वच्छ धुवायचा आहे. मी शक्यतो असा भांड्यामध्ये पाणी घालून पालक भाजी किंवा पालेभाज्या धुवून घेते, म्हणजे माती खालच्या खाली निघून जाते. तसं या पालकाला अजिबातच माती नाही आहे बरं का, छान होता, त्यामुळं मी फार पाणी घेतलं नाही. खूप माती असेल तर भरपूर अशा मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि पालेभाजी 2 मिनटं बुडवायची, माती खालच्या खाली बसते. आता याला धुवून घेऊया. तर इथं मी एक जुडी पालक घेतला, सगळा मी वापरणार आहे. पालक स्वच्छ धुतला, बारीक चिरून घेऊया. तर पालक सगळा चिरून घेतलाय. पहिल्यांदा आपण पालक शिजायला घालूयात. तर आमच्याकडे पालक शिजताना त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे घालतो. बऱ्याच जणांकडे तुरीची डाळ पण वापरतात बरं का. तुम्हाला जी कोणती आवडते ती तुम्ही घालू शकता. काही जण मुगाची डाळ घालून पण करतात, पण डाळ जरूर घालायची. आता भाजी शिजायला आधी घालायची आणि मग फोडणी द्यायची. तर खरं तर मी पातेलं काढलं होतं भाजी शिजवायला, पण काय झालं, याच्यासाठी हरभऱ्याची डाळ घालायची, ती मी भिजवायची विसरली आहे. कमीत कमी 15 मिनटं डाळ भिजली की चांगली शिजेल. मग आता ती पटकन चांगली शिजावी म्हणून मी कुकरमध्येच शिजायला घालते. आता कुकरमध्ये पालक काढूया. चिरलेला पालक, मुठभर शेंगदाणे घालते आणि मुठभर हरभऱ्याची डाळ. आता पालकाच्यावर इंचभर येईल एवढं पाणी घालूया. तर याला असं दाबून बघायचं, दाबल्यानंतर बघा असं पालक व्यवस्थित बुडला जाईल एवढं पाणी आहे. कुकरचं झाकण लावू.
आणि याच्या 3 शिट्ट्या करायच्या. डाळ आपल्याला अगदी पूर्ण मऊ शिजवायची नाही आहे, फक्त बोटचेपी ठेवायची. मला खरं तर पातेल्यातच शिजवायला आवडतं, पण आता डाळ भिजवायची विसरले ना म्हणून कुकर लावलाय. कुकर होतोय तोपर्यंत साधं वाटण, म्हणजे असं मस्त आम्ही ठेचा घालून करतो ना, तो ठेचा करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागतील 3-4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या. तर आम्हाला जरा तिखट आवडतं, मिरची तिखट आहे तरी पण मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण याच्यात बाकीचं काहीच पडत नाही ना, मिरचीचं असं थोडा तिखटपणा चव असेल ना मस्त लागतं. तुम्हाला पाहिजे तर याच ठेचा करताना तुम्ही थोडं जिरं पण घालू शकता बरं का. आणि मला आठवते माझी आई ठेचा करताना थोडं मीठ घालायची, मी पण थोडं मीठ घालते, कारण मीठ घातल्यामुळं पटकन ठेचलं जातं. फक्त लक्षात घ्या, मीठ घातलं तर परत मीठ कमी घाला. तर हा मस्त झणझणीत ठेचा तयार झाला आहे. कुकर झाला की फोडणी मारायची. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या, बघूया. तर पालक पण चांगला शिजलेला आहे, मऊ झाला आहे. डाळ पण आपली बोटचेपी झाली असणार, बरीच मऊ शिजली आहे डाळ. आता कुठलं भांडं भरवायला नको, हे जे खालचं भांडं आहे ना त्याच्यामध्येच याच्यातलं पाणी मी गाळून काढते. गाळून म्हणजे शक्य होईल तेवढं निथळून घ्यायचं. तर हे बघा भाजी खाली राहिली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. 2 चमचे बेसन घालायचं आणि याला थोडंसं घोटून घेऊ. थोडंसं बेसन लावलं की काय होतं ना, भाजीला चांगला दाटसरपणा येतो. आणि मला आठवतंय माझी आई अगदी बेसनच असं वापरायची नाही बरं का, कधी बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, जे असं पटकन हाताला येईल ते या भाजीमध्ये घालायची. कुठलंही पीठ घाला पण भाजी खूप भारी लागते. फक्त काय आपण पाणी का आधी काढून घेतलं, भाजी व्यवस्थित घोटता यावी म्हणून आधी पाणी वेगळं करायचं, बेसन घालून घोटायचं आणि मग पुन्हा एकजीव करायचं. तर हे बघा भाजी चांगली घोटलेली आहे. यामध्ये आता हे पाणी परत ॲड करूया. पाणी घालून याला मिसळलं, आता याची फोडणी करू. आता पितळी पातेल्यात मस्त फोडणी देणार आहे आणि यामध्ये घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. काही नाही, याला फक्त जिऱ्याची फोडणी असते आणि आपण केलेला ठेचा. तेल तापलं, यामध्ये जाईल थोडंसं जिरं. हां, जिरं मस्त फुललं, मग यामध्ये जाईल ठेचा. याला परतूया. असं मस्त वाटण परतायचं बरं का, कच्चं ठेवू नका. यामध्ये थोडी हळद घालूया, पाव चमचा. याला मिक्स करूया आणि घोटलेली भाजी घालूया. थोडंसं पाणी खलबत्त्यामध्ये घालून टाकूया, वाया जायला नको. तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी तशी याच्यामध्ये पाणी घाला बरं का. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, वाटणात मीठ घातलं होतं हे लक्षात घ्या. याला मिक्स करायचं.
हे बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस करायचा आहे कमी आणि याला 5-6 मिनटं मंद आचेवर शिजून द्यायचं आहे. खरं तर सगळं आधी शिजून घेतलं आहे, पण बेसन जी फोडणी आहे ना पालकामध्ये मस्त उतरावी, बेसन शिजावं म्हणून 5-6 मिनटं मंद आचेवर अर्धवट झाकण ठेवायचं आणि शिजून घ्यायचं. तसं तर ना ही भाजी मला लहानपणी अजिबात आवडायची नाही. अगदी म्हणजे लग्न होईपर्यंत मला ही भाजी आवडत नव्हती. इवन उत्कर्षणासुद्धा ही भाजी अजिबात आवडायची नाही. आणि आम्ही जेव्हा विशाखापट्टणमला गेलो तिथं एकतर भाज्या मिळायच्या नाहीत. मग जेव्हा जेव्हा तिथं फक्त थंडीमध्येच पालेभाज्या मिळायच्या. मग एकदा पालक मिळाला होता आणि काय माहिती का मला ही भाजी खावीशी वाटली, मी ती केलीसुद्धा आणि चवीला खूप भारी लागली. तेव्हापासून आता आमच्या दोघांना पण ही भाजी आवडते. आणि मला काय वाटतं ना की आपल्या टेस्ट आहेत ना लहानपणी जरा वेगळ्या असतात. आपल्याला असं गोड बीड असं चटपटीत जास्त खावंसं वाटतं, पण हळूहळू जसं जसं आपण मोठे होतो, मॅच्युअर होतो, तसं तसं आपल्याला आपल्या जिभेलासुद्धा असे चांगले चांगले पदार्थ खावेसे वाटतात आणि आपण त्यांना मिस करतो. तसेच काही पदार्थ आहेत जे लहानपणी अजिबात आवडत नाहीत आणि आता मात्र असं वाटतं की हेच खायला पाहिजे. आता मस्त रटरट भाजी शिजलेली आहे, आवाज पण येतोय, या ना दाखवते. आहा, मस्त रटरट आवाज येतोय ना. आपली भाजी तयार झाली. हे बघा, छान तयार झालेली आहे. अजिबात पाणी एकीकडे भाजी एकीकडे झालेलं नाही. गॅस बंद करायचा आणि मस्त अशी याचा ना इतका मस्त सुवास असतो ना, मला खूप आवडतो. इतकी भारी भाजी तयार झाली आहे. गरम गरम नाही, शिळी जरी असली तरी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी घ्या, त्याच्यासोबत अशी ती चुरायची बरं का, कुस्करायची, त्याच्यावर भरपूर भाजी खायची आणि अशी ओरपून खायची, चमचा बिमचा घ्यायचा नाही. त्याच्यापेक्षा जास्त मला कशावर आवडते माहिती आहे? गरम गरम भात आणि त्याच्यासोबत ही मस्त पालकाची गरगटी, अगदी मस्त लागते. नक्की करून बघा आणि तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर मला शेअर करा, कारण आता मला पालक कुठल्याही स्वरूपात खायला आवडतो. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. आपला हा नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.